चमत्कारी रिझल्ट आम्ही गुहा या ठिकाणी आलेलो आहोत, तिथं आपण घेतलेला आहे. तर आपण एक काका आहे, त्यांना एक संधिवाताचा प्रॉब्लेम होता तकरीबन 2-3 वर्षापासून, जो आपल्या अमृत ज्यूस आणि आर्थो प्रोडक्टनी चांगल्यापैकी त्यांना रिझल्ट आलाय. आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया त्यांना कसा रिझल्ट जाणवला. काका, तुमचं नाव काय?
राजेंद्र कृष्ण मुंगसे.
राजेंद्र मुंगसे सरांचं नाव आहे. सर, तुम्हाला कधीपासून हे होता, संधिवात होता?
2 वर्षापासून तकलीफ व्हायला लागली होती.
2 वर्ष.
जुन्या झाला.
आणि तकलीफ चालू झाली. अरे वा. आणि त्याच्या अगोदर किती दवाखाने किती केले आणि किती खर्च केला असा अंदाज?
50,000 रुपये खर्च केला आतापर्यंत.
बापरे. अच्छा. आणि आता हे प्रोडक्ट तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही घेतलं आर्थो आणि अमृत ज्यूस, आता एकंदरीत 2 महिने होत आले, आता कसा रिझल्ट जाणवतोय तुम्हाला?
आता बऱ्यापैकी फरक पडला.
चालायला वगैरे?
चालायला गेला.
संधिवात होता ना तुम्हाला? हो. आता नाही का पहिले जे हाताचे नाही का प्रॉब्लेम होता, पायांचा बोटांचा प्रॉब्लेम होता?
असे वळत नव्हते, आता वळायला लागले असे.
अच्छा, सरळ करा अशी. आता परत अशी करा. वा वा वा. पहिले वळतच नव्हते अजिबात.
वळत नव्हते असे.
खूप
उसळी लावायला लागला ना तरी दुखायचे.
बर, आता व्यवस्थित ना?
व्यवस्थित आहे.
फ्रेशनेस?
हा.